स्क्रिप्ट तुझ्या हातात पडल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मला ते वाचायचं आहे. इतकं त्यांना तेंडुलकरांनी तुकाराम महाराजांवरती काय प्रकारचं पिक्चर लिहिलंय याची उत्सुकता स्वतः निळू फुले यांच्यासारख्या मराठीतल्या अत्यंत दिग्गज कलावंताला देखील होती. पण विक्रम गायकवाड यांच्यासारख्या अत्यंत कर्तृत्ववान आणि समोरच्या अभिनेत्याला स्वतःच्या रंगांच्या जादूनी त्या व्यक्तिरेखेपर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य असलेल्या रंगभूषाकाराचा पहिला हात मला तुकाराम महाराजांच्या भूमिकेच्या लुकटेस्टसाठी लागला. आम्ही एक चित्रपट करतोय आणि त्या चित्रपटात हिंदी चित्रपट आहे आणि त्या चित्रपटात तुम्ही काम करावं अशी इच्छा आहे. मी म्हणलं अरे वा, मलाही आवडेल काम करायला. कुठला चित्रपट आहे? तो म्हणला संत तुकाराम महाराज. म्हणजे खरं तर माझ्या आयुष्यातला पहिला चित्रपट हा संत तुकाराम महाराज असणार होता आणि माझी पहिली भूमिका ही तुकाराम महाराजांची असणार होती. पण काही काही गोष्टींचे योग यावे लागतात. तुकाराम महाराजांचा विजय तेंडुलकर सरांनी लिहिलेला चित्रपट घडलाच नाही. तर एकोणीसशे नव्याण्णव सालचा शेवट, विजय तेंडुलकर आयुष्यात आलेच होते. गोगी आनंद या क्षणामुळे आयुष्यात आले. त्यांच्यामुळे तेंडुलकर सरांनी तुकाराम महाराजांच्या आयुष्यावर सिनेमा करायचा निर्णय घेतला आहे. त्यांनी त्याची स्क्रिप्ट लिहिली, ही गोष्ट मला कळली आणि तुकाराम महाराजांच्या व्यक्तिरेखेसाठी स्वतः विजय तेंडुलकरांनी माझी निवड केली आहे. हा निर्णय देखील मला पहिल्यांदा कळला आणि जो मला पचवायला अवघड होता, कारण तोपर्यंत मी असं काहीही काय म्हणतात की नाटकात असं काही फार अप्रतिम काही नाटकं करून ठेवली आहेत किंवा असं माझ्या नावामुळे लोक गर्दी करतायत किंवा असं अभि अभिनयात काहीतरी दैदिप्यमान कामगिरी केली वगैरे असं काही नव्हतं. मी नुकती नुकती सुरुवात केली होती या क्षेत्रात यायला, पण तरी सुद्धा तेंडुलकर सरांना तो विश्वास वाटला, त्यांनी निवड केली आणि त्या चित्रपटाचं चित्रीकरण आता कधीही सुरू होणार. आणि मग दुसऱ्या दिवशी मी सकाळी तेंडुलकर सरांना फोन केला. मी म्हटलं सर असा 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 सगळा प्रसंग घडला. तर म्हणले काय तुम्ही मला काहीच सांगितलं नाही. ते म्हणले अरे मी संत तुकाराम महाराजांवरती चित्रपट लिहिला आहे आणि मराठी चित्रपट आहे आणि तर त्यात तू करावंस अशी माझी इच्छा आहे. पण मी लिहिलेले तुकाराम महाराज हे संत तुकाराम महाराज हा जो आपल्या मराठीतला अतिशय गाजलेला प्रभात फिल्म कंपनीचा चित्रपट होता त्याच्यापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. याच्यात मी माणूस आणि कवी तुकाराम जास्तीत जास्त मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि मला असं वाटलं की तू त्या भूमिकेला न्याय देशील म्हणून मी तुझं नाव सजेस्ट केलं. मी म्हणलं नाही सर, तुमचं मोठेपण आहे, पण मी मी म्हणजे मनोमन मी इतका आनंद होतो, पण त्याचबरोबर भीती वाटत होती की इतकी मोठी भूमिका इतक्या मोठ्या लेखकांनी लिहिलेली आणि हिंदीतले एक नामवंत दिग्दर्शक ते करणार आहेत आणि आपल्याला हे सगळं कसं जमणार आहे. पण तेव्हाच आता लक्षात आलं की आता हळूहळू आपल्याला नोकरीतनं बाहेर पडलं पाहिजे आणि त्याच्यानंतर एक दोन महिन्यातच मी नोकरीतनं बाहेर पडलो आणि पूर्ण वेळ अभिनय क्षेत्रात काम करायचं ठरवलं. मग गोगेजींचे आणि तोपर्यंत माझे खूप खूप चांगले संबंध झाले होते. मी मुंबईत त्यांना या तुकाराम चित्रपटाच्या निमित्ताने बोलण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी म्हणून मुंबईत आलो होतो. त्यांना त्यांच्या हिंदी मालिकेच्या सेटवर जाऊन मी भेटलो. मग त्या पंजाबी प्रोड्युसरशी त्यांनी माझी ओळख करून दिली आणि त्या चित्रपटात म्हणजे खरं तर माझ्या आयुष्यातला पहिला चित्रपट हा संत तुकाराम महाराज असणार होता आणि माझी पहिली भूमिका ही तुकाराम महाराजांची असणार होती. पण काही काही गोष्टींचे योग यावे लागतात. तुकाराम महाराजांचा विजय तेंडुलकर सरांनी लिहिलेला चित्रपट घडलाच नाही. त्या चित्रपटाची कास्टिंग झालं, त्या चित्रपटाचं दिग्दर्शन ठरलं, निर्माता ठरला, कलाकार ठरले. पहिल्यांदा, आज दुर्दैवाने ते नाही आहेत, पण विक्रम गायकवाड यांच्यासारख्या अत्यंत कर्तृत्ववान आणि समोरच्या अभिनेत्याला स्वतःच्या रंगांच्या जादूनी त्या व्यक्तिरेखेपर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य असलेल्या रंगभूषाकाराचा पहिला हात मला तुकाराम महाराजांच्या भूमिकेच्या लुकटेस्टसाठी लागला. पुण्यातल्या शुभांगी दामले यांच्या कार्यालयामध्ये तुकाराम महाराजांच्या वेशभूषेत माझे फोटो काढण्यात आले. विक्रम गायकवाड स्वतः मेकअपला होते. त्यांनी तुकाराम महाराजांच्या भूमिकेसाठी माझा मेकअप केला. त्या भूमिकेमुळे विक्रम दादांचा हात माझ्या चेहऱ्याला लागला आणि फोटोशूट फार सुंदर झालं होतं. दुर्दैवाने माझ्याकडे त्यातले काहीच फोटो नाहीत, कारण तेव्हा मोबाईल फोन नव्हते. मग नंतर काहीतरी कारणाने गोगी आनंद यांना तो चित्रपट करणं जमणार नव्हतं, म्हणून गोगी आनंद मला म्हणाले की सुबोध, ये फिल्म मैं नहीं कर रहा हूँ, लेकिन आपके ही मराठी के एक बहुत अच्छे निर्देशक हैं जो इस फिल्म को करेंगे, तो मैं चाहता हूँ कि आप उनसे एक बार मिलो, उसके पहले मैं उनके साथ आपकी मुलाकात करके दूंगा. म्हणून आम्ही पुण्यातल्या वैशाली हॉटेलमध्ये भेटलो आणि गोगीजींनी मराठीतल्या त्या काळातल्या एका अत्यंत प्रतिथयश आणि एका अत्यंत मनस्वी उत्तम दिग्दर्शकाबरोबर माझी ओळख करून दिली. त्यांचं नाव होतं संजय सुरकर. आणि संजय सुरकर सरांना मी पहिल्यांदा भेटलो. अर्थात त्यांचे चित्रपट पाहिले होते, चौकट राजा पाहिला होता, त्यांचे त्याच्या आधीचेही चित्रपट पाहिले होते आणि पेशवाई राऊ ही मालिका पाहिली होती. त्यामुळे संजय सर सुरकर सरांविषयी एक प्रचंड आदर मनामध्ये होता. अस्मिता चित्र म्हणजे स्मिता तळवलकर आणि संजय सुरकर यांच्याकडनं ज्या ज्या कलाकृती काढल्या त्या सगळ्या मराठी मनाच्या हृदयाच्या जवळच्या कलाकृती होत्या. तुकाराम महाराजांच्या चित्रपटाच्या निमित्ताने गोगी आनंद यांनी संजय सुरकर सरांची माझी ओळख करून दिली आणि गोगी आनंद त्याच्यातनं बाहेर पडले.
संजय सुरकर सरांची ओळख झाल्यानंतर तुकारामचं चित्रीकरणाच्या तारखा ठरत होत्या. आपण ह्या महिन्यात करायचं का त्या महिन्यात करायचं का त्या महिन्यात करायचं. माझं वय होतं तेव्हा सव्वीस, पंचवीस सव्वीस. या महिन्यात करायचं. मग त्याचं कास्टिंग मी म्हटलं तसं अमृता सुभाष आणि प्रसाद ओक हे दोन मला त्यातली नावं कळली होती, तेही त्याच्यात असणार होते. मग मध्ये मध्ये अमृताबरोबर माझं बोलणं व्हायचं, कारण आम्ही पुण्यातच होतो, ती एस पी कॉलेजला होती, मी सिम्बॉयसिसला होतो, की काही कळलं का तुला डेटचं काय झालंय का? म्हणलं नाही गं, अजून काही कळलं नाही आहे. आणि हे सगळं बोलणं चालू असताना तुकारामच्या शूटिंगचं काही नक्की ठरत नव्हतं. तर तेव्हा संजय सुरकर मला म्हणाले की अरे तुकारामचं जरा पुढे मागे सगळं जात आहे, तर काय आहे तुझ्याकडे आता, तुझं काय तारखांचं आहे? म्हणलं मी बेकार आहे, माझ्याकडे काहीच काम नाही आहे. मग म्हणाले तेव्हा आपण काहीतरी एकत्र काम करूयात का? म्हणलं हो. आणि मग संजय सुरकर सरांबरोबर पहिली मालिका मी केली, पेशवाई. मग सरांबरोबरचा पुढचा प्रवास उगाव आणि बाकी कामांमध्ये येईलच, आपण तुकाराम महाराजांविषयीच बोलूया. आणि मग दर टप्प्यानंतर एक एक प्रोजेक्ट नंतर पुन्हा तुकारामच्या आठवणी यायच्या की काय झालं त्या याचं. निळूभाऊ गार्गे, निळूभाऊंची मुलगी आमची खूप चांगली मैत्रीण, तर तिच्यामुळे निळूभाऊंच्या घरी जाणं व्हायचं. त्यांना सुद्धा माहिती होतं की तेंडुलकर सरांनी तुकाराम महाराजांवरती चित्रपट लिहिला आहे. आणि गेल्या गेल्या भाऊ मला सांगायचे की सुबोध, स्क्रिप्ट तुझ्या हातात पडल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मला ते वाचायचं आहे. इतकं त्यांना तेंडुलकरांनी तुकाराम महाराजांवरती काय प्रकारचं पिक्चर लिहिलंय याची उत्सुकता स्वतः निळू फुले यांच्यासारख्या मराठीतल्या अत्यंत दिग्गज कलावंताला देखील होती. पण काही ना कारणाने त्याचं शूटिंग पुढे जात होतं, पुढे जात होतं, पुढे जात होतं, ते होतच नव्हतं. मग या सगळ्यामध्ये बाकी वेगवेगळ्या माध्यमातून तुकाराम माझ्या महाराज माझ्याकडे येत राहिले. कधी नाटकाच्या माध्यमातून आले, कधी सिरियलच्या माध्यमातून आले, आणि दरवेळेस काहीतरी एक दोन पावलं पुढे जायची आणि तो काही ती कलाकृती घडायची नाही. याच काळात विनय आपटे दूरदर्शनसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती हिंदी मालिका करत होते. आणि एक दिवशी विनय सरांचा फोन आला की सुबोध, मी आणि विनय सरांना जे ओळखत असेल त्यांना माहिती आहे की विनय सर म्हणजे एकदम रांगडा माणूस आणि मराठीतला अतिशय हरहुन्नरी अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता, सगळं काही. म्हणजे मराठीत आज कितीतरी काम करणाऱ्या लोकांचे गॉडफादर विनय आपटे सर होते. तर विनय आपटे सरांचा फोन आला की मी असं असं मालिका करतोय. मला माहिती होतं कारण आमचा लोकेश गुप्ते त्या मालिकेशी कनेक्टेड होता आणि विनय आपटे सर त्या मालिकेत ती मालिका करतायत ज्याच्यातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी मी ऑडिशन सुद्धा दिली होती, त्यामुळे त्याच्याविषयी मला माहिती होतं. तर मला म्हणले मी ती मालिका करतोय आणि त्याच्यात एक भूमिका आहे, एका दिवसाचं काम आहे, दोन सीन आहेत, तुकाराम महाराजांची भूमिका आहे, तर तू ती करतोयस. तर विनय सर कधी करशील का वगैरे विचारायचे नाहीत, ते तुला सांगायचे की तू करतोयस. मी म्हटलं sir thank you so much. मी म्हटलं तुकाराम महाराजांच्यावरती चित्रपटापासून माझी त्यांच्या जवळ येण्याची जी प्रवासाची सुरुवात झाली आहे ती काही ना काही ना काही ना काही ना कारणाने ती पूर्ण होतच नाहीये, पण तुमच्या मालिकेतल्या त्यांच्या रोलमुळे किमान दोन सीन का होईना पण मी त्यांची भूमिका करू शकतो, हेच माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे. आणि विनय आपटे सरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदी मालिकेत तुकाराम महाराजांचे दोन सीन माझ्याकडनं घडले. त्याच्यानंतर पुन्हा काही काळ गेला, बालगंधर्व झाला. बालगंधर्वनंतर नितीन देसाई यांनी विचारलं की सुबोध आता बालगंधर्व झाला तर पुढे काय करूया? तर मी म्हणलं की तुकाराम. तोपर्यंत दुर्दैवानी तेंडुलकर सरांचं निधन झालं होतं. तर मी म्हणलं की सर नाही आहेत, पण सरांची इच्छा होती की त्यांच्यावरती चित्रपट व्हावा, तर आपण तो करूया. मग संजय सुरकर यांना, संजय सुरकर ते करणार होते म्हणून मी सांगितलं. मग संजय सुरकर यांच्याशी नितीन देसाई यांचं बोलणं झालं. मग तुकाराम करावा म्हणून आम्ही तिघांनी प्रयत्न सुरू केले. ती स्क्रिप्ट दुर्दैवाने तेंडुलकर सरांची त्या काळातही माझ्याकडे कधी आली नव्हती आणि ती आताही ती सापडलीच नाही, कारण मध्ये अनेक वर्ष निघून गेली होती. मग आम्ही पुन्हा नव्याने त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली आणि ते करता करताच मला कळलं की चंद्रकांत कुलकर्णी संत तुकाराम महाराज संत तुकाराम महाराजांवरती चित्रपट करतायत आणि ज्याच्यात माझा अतिशय जवळचा मित्र जितेंद्र जोशी काम करतोय. मग पुन्हा हा प्रश्न आला की मराठीमध्ये एकाच विषयावरचे दोन चित्रपट येणं हे काही फार बरी गोष्ट नाही आहे. मग त्यांचं काम सुरू झालं होतं. मग आम्ही निर्णय घेतला की आपण थांबूया, आपण नको करूया, कारण त्यांनी ऑलरेडी कामाला सुरुवात केली. मग आम्ही थांबलो. त्यामुळे पुन्हा तुकाराम महाराज माझ्याकडनं सिनेमामध्ये झाले नाही. पुन्हा काही काळ लोटला, बालगंधर्व झालं, लोकमान्य झालं, कट्यार झालं, घाणेकर झालं आणि अचानक आदित्य ओम, तेलुगू इंडस्ट्रीमध्ये काम करणारा एक अभिनेता, दिग्दर्शक, त्याचा मला फोन आला आणि मला म्हणाला आपसे मुलाकात करनी है. मी म्हटलं चला भेटूया. मी त्याला भेटलो. मग त्याने त्याची ओळख मला करून दिली. त्यांनी सांगितलं की आम्ही एक चित्रपट करतोय आणि त्या चित्रपटात हिंदी चित्रपट आहे आणि त्या चित्रपटात तुम्ही काम करावं अशी इच्छा आहे. मी म्हणलं अरे वा, मलाही आवडेल काम करायला, कुठला चित्रपट आहे? तो म्हणला संत तुकाराम महाराज. तर मला ना डोळ्यात पाणी आलं. मी म्हटलं की काहीतरी महाराजांना मी देणं लागतो की काहीतरी माझ्याकडनं त्यांना द्यायचं राहून गेलंय, म्हणून कदाचित सातत्याने तुकाराम महाराज माझ्या आयुष्यात येत आहेत. माझा पहिला चित्रपट जो दुर्दैवाने झाला नाही, इथपासून विनय आपटेंची मालिका, मध्ये आलेल्या कितीतरी गोष्टी आणि पुन्हा एकदा संत तुकाराम महाराजांवरचा हा हिंदी चित्रपट जो आता अठरा जुलैला प्रदर्शित होतोय, त्याचा निर्माता देखील चेन्नईचा आहे, जे एक विष्णू भक्त आहेत आणि विष्णू भक्त असल्यामुळे विष्णू भक्तांमधलं सगळ्यात अग्रेसर नाव म्हणजे संत तुकाराम महाराज, आणि म्हणून त्यांना संत तुकाराम महाराज ती चित्रपट करण्याची प्रेरणा मिळाली. पहिल्या संत तुकाराम महाराजचे निर्माते होते पंजाबी, दुसऱ्या संत तुकाराम महाराजचे निर्माते आहेत चेन्नईचे. आणि बघा कशी कशी कुठनं कुठनं योग जुळून येतात आणि एखादी गोष्ट जर तुमच्याकडनं घडणार असेल, असं जर लिखित असेल ना, तर ती तुमच्याकडनं घडतेच. संत तुकाराम महाराजांची भूमिका मी करावी असं मला देखील वाटत होतंच, पण इतकी वर्ष, जवळजवळ पंचवीस वर्ष गेली मध्ये, पण पुन्हा एकदा संत तुकाराम महाराज जी माझी सुरुवातीची फिल्म असणार होती ती आता माझी या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरची, माझ्या या क्षेत्रातल्या पंचवीसाव्या वर्षाचं सेलिब्रेशन करणारी फिल्म असणार आहे. म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाचा आशीर्वाद, प्रत्यक्ष संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद तो असल्याशिवाय ही भूमिका माझ्याकडनं घडली नसती. आणि अभिनयाच्या या पंचवीस वर्षांच्या प्रवासात ज्या गोष्टी मला माझ्या लेखकांकडनं, माझ्या दिग्दर्शकांकडनं, माझ्या निर्मात्यांकडनं, माझ्या सहकलाकारांकडनं, माझ्या प्रेक्षकांकडनं ज्या मला कळल्या आहेत की एखादी अशी भूमिका जेव्हा तुमच्या आयुष्यात येते ना, तेव्हा त्या भूमिकेला तुम्ही पूर्णपणे समर्पण करून सामोरं जायचं असतं. तुकाराम महाराज समजून घेण्या इतकी माझ्या बुद्धीची पात्रता नाही आहे. अनेकांनी त्यांच्यावरती पराकोटीचा अभ्यास केला आहे, अनेकांनी त्यांच्यावरती विविध अंगांनी अभ्यास केला आहे, त्यांच्या पदांवरती अभ्यास केला आहे, त्यांच्या कवितांवरती अभ्यास केला आहे, त्यांच्या काव्यांवरती अभ्यास केला आहे, त्यांच्या आयुष्यावरती अभ्यास केला आहे. पण तरीसुद्धा तुकाराम महाराज यांच्यासारखे संत विरळे असतात की इतकं सगळं केल्यानंतर सुद्धा आपल्याला ते कळत नाही, कारण त्यांचं कर्तृत्व, त्यांची उंची इतकी अफाट आहे की आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या हातात ते मावू शकत नाही. मराठीमध्ये प्रभातनी केलेला एक संत तुकाराम, ज्याच्यामध्ये विष्णुपंत पागनीसांनी केलेली भूमिका अजरामर आहे. म्हणजे कितीतरी घरांमध्ये विष्णुपंत पागनीस यांचं चित्र लागलेलं आहे तुकाराम महाराजांचं चित्र म्हणून, इतके समरसून त्यांनी ती भूमिका केलेली आहे. आणि मराठीतला एक क्लासिक, एक लिजंड असा तो चित्रपट आहे. मला असं वाटतं की त्या चित्रपटाचा एक ट्रिव्हिया पण असा आहे की भारताच्या बाहेरच्या फेस्टिवलमध्ये दाखल झालेला संत तुकाराम महाराज प्रभातचा चित्रपट हा पहिला भारतीय चित्रपट आहे जो व्हेनिस सारख्या चित्रपट महोत्सवात दाखल झाला. त्याच्यानंतर मराठीमध्ये सगळ्यात लक्षात राहिलेला चित्रपट चंद्रकांत कुलकर्णी यांनी दिग्दर्शित केलेला आणि आमचे मित्र जितेंद्र जोशी यांनी अभिनीत केलेला तुकाराम, की ज्याच्यामध्ये देखील जितेंद्रनी अप्रतिम भूमिका केली होती आणि आजच्या तरुण पिढीला संत तुकाराम महाराजांचं कार्य, चरित्र पोहोचवण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम त्याच्या चित्रपटाने केलं. आणि आता हे दोन मराठी चित्रपटानंतर महाराष्ट्राच्या बाहेर देखील जी अमाप जनता आहे, जी भक्तिभावानी अध्यात्माकडे बघते, विठ्ठलाकडे बघते, विष्णूकडे बघते, त्यांच्यापर्यंत त्याच विष्णुमय जगतातलं एक अत्यंत मोठं नाव म्हणजे संत तुकाराम महाराज, आणि ते पोहोचवण्याचं काम आता आमच्या या संत तुकाराम महाराजांवरच्या हिंदी चित्रपटाने होत आहे. चित्रपट कसा झालाय मी सांगणार नाही, कारण प्रेक्षक तुम्ही आहात, तुम्ही तो ठरवायचा आहे. पण आम्ही सगळ्यांनी अतिशय मनोभावे, अतिशय समर्पणाने हा चित्रपट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हिंदीतले अनेक तुम्हाला माहिती असलेले चांगले अभिनेते याच्यामध्ये एकत्र आलेले आहेत. शिशिर शर्मा याच्यात आहेत, त्याच्यानंतर अरुण गोविल सर देखील याच्यामध्ये अत्यंत एका वेगळ्या आणि खास भूमिकेत आहेत. तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल अशी खात्री वाटते. अठरा जुलैला हा चित्रपट महाराष्ट्रासह भारतात सगळीकडे प्रदर्शित होतोय आणि हिंदी असल्यामुळे महाराष्ट्राच्या बाहेर देखील तुकाराम महाराजांचं कार्य तितक्याच उत्तम पद्धतीने पोहोचेल. संजय शर्मा देखील या चित्रपटाचा भाग आहेत. गौतमजी या चित्रपटाचे निर्माते आहेत. आदित्य ओम या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक आहेत. तर असा हा आमचा संत तुकाराम महाराजांवरचा हिंदी चित्रपट अठरा जुलैपासून सगळीकडे प्रदर्शित होणार आहे. माझ्यासाठी ज्या चित्रपटाने माझ्या करिअरची सुरुवात झाली असती त्यांच्यावरचा चित्रपट माझ्या या करिअरमधल्या पंचवीसाव्या वर्षाच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरती संत तुकाराम महाराजांची भूमिका माझ्याकडनं साकारली गेली. मला असं वाटतं मी त्यांचा हा आशीर्वाद मानतो आणि प्रसाद मानून या भूमिकेचा स्वीकार करून तुमच्यासमोर तो आता घेऊन येतोय. तुम्हाला तो आवडला तर जरूर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि आता हा आजचा भाग इथे थांबवतो, रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात नवीन काही गोष्टींसह.